राहुरी तालुक्यातील तांदूळवाडी आणि वाघाचा आखाडा गट ग्रामपंचायतीची ग्रामसभा वादळी झाली. प्रजासत्ताक दिनी तांदूळवाडी येथील प्राथमिक शाळेच्या प्रांगणात ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये वाघाचा आखाडा येथील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्याची मागणी वारंवार करण्यात आली होती. मात्र पाठपुरावा करूनही ती पूर्ण होत नव्हती. त्यामुळे तेथील नागरिकांनी ग्रामसभेच्या वेळी हंडा आणि लाटणे मोर्चा आयोजित केला होता. ग्रामसभेमध्ये सुरुवातीलाच पाणी प्रश्नावरून शाब्दिक चकमक झाली. त्यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले. त्या संधीचा गैरफायदा घेऊन सरपंचांनी तेथून पलायन केले. त्यामुळे गोंधळात आणखीनच भर पडली आणि अखेर राहुरी पोलिसांना पाचारण करण्यात आले. थोडे वातावरण शांत झाल्यानंतर ग्रामसेवक सी डी तुंबारे यांनी गटविकास अधिकारी ईशादीन शेळकंदे यांच्याशी संपर्क करून ग्रामसभेच्या नवीन अध्यक्षांची निवड करण्यात आली. ग्रामसभेचे अध्यक्ष इंद्रभान पेरणे यांच्या अध्यक्षतेखाली ग्रामसभा झाली. ज्या बाजूने जनमत असेल त्याच बाजूने ठराव मंजूर केला जाईल अशी सूचना ग्रामसेवक तुंबारे यांनी मांडली. यावेळी तांदूळवाडी आणि वाघाचा आखाडा येथील ग्रामस्थांनी आखाडा येथे पाणी देण्यासाठी एकमत दर्शविले. त्यामुळे वाघाच्या आखाड्यासाठी चौदाव्या वित्त आयोगातून तेरा लाख अठ्ठ्याहत्तर हजारांचा निधी मंजूर करण्यात आला. ग्रामसेवक श्री तुंबारे यांच्या हस्ते ग्रामस्थांना लेखी आश्वासन देण्यात आले. यावेळी ग्रामस्थांच्या चेहऱ्यावर एकीचा उत्साह दिसून येत होता. या हंडा मोर्चाचे नेतृत्व आदिनाथ तनपुरे, शरद धसाळ यांनी केले होते.
जशी इथं ही ग्रामपंचायत झाली ना, तशी आतापर्यंत कधीच पाणी नाही आलेलं. आणि आता फक्त पाणीच मागत होतो, त्याला बी नाही म्हणतात काय रे तुमची पट्टी थकली. मग आतापर्यंत आलेला निधी काय केला? म्हणायचंच नाही, म्हणायचंच नाही. कसं काय नाही म्हणायचं? कशावर जगायचं? वारं पिऊन जगत का माणूस? बरं झाडं लावा, झाडाला कुठून पाणी घालायचं? मग आता या असं समस्या आहेत आमच्या. हा? कमी अन्न नसतं ना कशी जमत? निदान जेवलं तर पाणी लागतच ना. मग तुम्ही आता ठराविक ठिकाण सांगा आम्हाला, आम्ही ते बी करायला तयार आहे, तिथून घेऊन जाऊ पाणी. काय मग काय करायचंय ते? का नुसतं तिथं येऊन मारा मारा करायचं आणि जायचं मागं, सगळे काम सोडून मागं आलं. हा, आणि काय गाव स्वच्छ करा, गाव स्वच्छ करा, आणि पाणी नको का त्याला? का जायचं डबे घेऊन? कशाने करायचं? एवढंच मागणं आहे भाऊ. आता
बहुत वर्षापासून आम्हाला पाण्याची टंचाई होती, त्यामुळे आम्ही पाण्याचा प्रश्न आज तुंबारे भाऊसाहेबांनी सोडवला, हे त्यांचे आभार मानतो आम्ही. पंचवीस वर्ष.
आम्हाला पंचवीस वर्षापासून पाण्याची सुविधा नव्हती. आमच्या गावामध्ये पाणी नाही, रस्ते नाही, काही नाल्यांची कशाची सुविधा नाही आहे. पण आमच्या इथल्या साहेबांनी हे आम्हाला पाणी मंजूर केलं म्हणून त्यांचे आम्ही सगळे, आमचा वाघाचा आखाडा, आमचे सगळे ग्रामस्थ, सगळे लहान थोर सारी मंडळी त्यांच्या आम्ही आभार मानतो. चला बघा, ट्रॅक्टर जाते निघून.
चौदा वित्त आयोगानुसार जो ग्रामपंचायतसाठी जो निधी येणार होता तो महाराष्ट्र शासनाने असं सांगितलं होतं, हा निधी पूर्णतः पाण्याचा स्रोत ज्या ठिकाणी नाही, जेथे दुष्काळ आहे, जेथे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, त्या ठिकाणी हा वापरण्यात यावा. त्यानुसार दोन दोन मागच्या महिन्यामध्ये आम्ही ग्रामसभा निघाली होती, त्यामध्ये हा ठराव वाघाच्या आखाड्यासाठी पूर्णपणे तेरा लाख रुपये चौदा वित्त आयोगाचा जो ठराव आहे, जो निधी आहे तो पूर्ण क्षमतेने वाघाचा आखाडा पाईपलाईनसाठी वापरण्यात यावा असा मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार वार्ड मिटिंग बी ठेवण्यात आली होती. प्रत्येक वार्ड मिटिंगमध्ये हा ठराव सुद्धा वाघाच्या आखाड्याला पाईपलाईन मंजूर व्हावी, जो येणारा चौदा वित्त आयोगाचा जो निधी आहे तो पूर्ण क्षमतेने वाघाच्या आखाड्याला द्यावा असा प्रत्येक वार्डमध्ये हा ठराव पास करण्यात आला. त्यानंतर सव्वीस जानेवारीला ही ग्रामसभा ग्रामपंचायत कार्यालयामध्ये, ग्रामपंचायत जिल्हा परिषद शाळेमध्ये तांदुळवाडीमध्ये घेण्यात आली. आम्ही सर्व वाघाच्या आखाड्याचे सर्व ग्रामस्थ, महिला पाणी टंचाईची तीव्रता लक्षात घेऊन आम्ही येथे उपस्थित झालो. परंतु तांदुळवाडीच्या ज्या काही तरुणांनी येथे अपशब्द वापरून गोंधळ करण्याचा प्रयत्न केला. ज्यावेळेस हा ठराव मान्य करायचा आहे त्यावेळेस जी आम्ही सूचना मांडली त्यावेळेस गोंधळ चालू केला. परंतु बीडीओशी संपर्क साधून आणि सरकारी नियमानुसार जर ही सभाचे अध्यक्ष जे असतील ते यावेळेस निघून गेले. ते निघून गेल्यानंतर संपर्क सरकारी अधिकाऱ्याची बीडी ग्रामपंचायतचे जे आमचे ग्रामसेवक आहेत तुंबारे भाऊसाहेब यांनी हा निर्णय हा वरच्या अधिकाऱ्यांना विचारल्यानंतर ज्या सभेमध्ये जे उपस्थित आहेत ज्येष्ठ नागरिक आहेत, आमच्यापैकी जे सदस्य आहेत इंद्रमान नाना पेरणे, तंटामुक्तीचे जे आदेश आहेत, हे तांदुळवाडी ग्रामपंचायतचे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांना अध्यक्षस्थान ची सूचना मांडून त्यांना अध्यक्षस्थान आम्ही केले. त्यानंतर मी स्वतः आदिनाथ तनपुरे यांनी ही चौदा वित्त आयोगाचा जो निधी आहे हा पूर्ण क्षमतेने वाघाचा आखाड्यासाठी तो तेरा लाख रुपयाचा निधी वापरण्यात यावा हा ठराव मांडला. सरकारी नियमानुसार तुंबारे भाऊसाहेबांनी असं सांगितलं होतं की बहुमत ज्या बाजूने असेल त्याच बाजूने हा ठराव मंजूर होईल. त्या हिशोबाने तुंबारे भाऊसाहेबांनी सांगितलं ज्यांना हा ठराव मान्य आहे त्यांनी खाली बसावं आणि ज्यांना मान्य नाही तर त्यांनी उभं राहावं. निदर्शनात आले तुंबारे भाऊसाहेबांच्या निदर्शनात आल्यानुसार आमची जे ग्रामस्थ आहेत, तांदुळवाडीचे काही ग्रामस्थ आहेत ते सर्व खाली बसलेले होते. आमचा बहुमत बहुमताने हा ठराव मंजूर झाला. मंजूर झाल्यानंतर पुढची जी कारवाई तुम तुंबारे भाऊसाहेब आम्ही जो ठराव मंजूर झाला आहे ती प्रत लगेच घेणार आहोत. जोपर्यंत ती ठरावाची प्रत देत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही अशी तुंबारे भाऊसाहेबांना विनंती करतो. टंचाईची जी आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण पूर्ण लक्षात घेऊन तुंबारे भाऊसाहेबांनी आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचे मी सर्वांच्या वतीने सर्व ग्रामस्थांचे तुंबारे भाऊसाहेबांचे आभार मानतो. त्यांच्याबरोबर जे कर्मचारी आहेत त्यांचेही आभार मानतो. आज आमचा वेळ जे ग्रामस्थ आहेत, लहान मुले आहेत, ज्या महिला उपस्थित राहील त्यांचेही मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो.
हात हात खाली करा.
तुंबारे भाऊसाहेबांनी आपल्या पाण्याचा मोठा गंभीर प्रश्न सोडवलेला आहे, त्याबद्दल मी त्यांचे सारे आपल्या वाघाच्या आखाड्याच्या महिला मंडळ वतीने, ग्रामस्थ वतीने मी त्यांचे आभार मानिते आणि त्यांना धन्यवाद.
पाईपलाईन चालू करावी त्यांनी.
आणि लवकरात लवकर त्यांनी पाईपलाईन चालू करावी ही नम्र विनंती.
आज दिनांक सव्वीस एक दोन हजार आपलं सोळा रोजी जे ग्रामसभेचं आयोजन केलं होतं त्यामध्ये आपले विषय चालू होते. त्यानंतर विषय सन दोन हजार पंधरा सोळा ते दोन चौदा वित्त आयोगाच्या अंतर्गत कामाचे त्या नियोजन आणि आराखड्यात मंजुरी बाबतचा विषय होता. त्यानंतर ते गोंधळ झाला, त्या त्या विषयावर आपलं चर्चा करत असताना गोंधळ झाला. त्यानंतर मग ते गोंधळ बऱ्याच वेळ चालल्यामुळं सरपंचांना काही कारणास्तव ते या ठिकाणून ते काही दवाखान्याच्या अडचणी त्यांनी सांगितलेले आहे. दवाखान्याच्या अडचणीमुळे मी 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 चालले म्हणून सांगितलेलं आहे.
बीडीओ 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 बीडीओ
त्यानंतर आता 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 पुढची त्यानंतर त्यांच्या त्यानंतर नवीन अध्यक्ष ती निवड करून उपसरपंच ते उपसरपंच हजर नसल्यामुळे ग्रामपंचायतच्या सदस्यांमधून श्री इंद्रभान भाऊसाहेब ना पेरणे यांची ग्राम यांची निवड ग्रामस्थांमार्फत करण्यात आली आणि त्या आणि सभेचे कामकाज पुढे सुरू ठेवण्यात आले.
पेरणे.
त्या त्यानुसार हे मतदानबाबत ज्यांना हे पाहिजे, समजा आवागाच्या आखाड्यावर समजा पाईपलाईन मंजुरी पाहिजे त्यांनी खाली बसावे आणि ज्यांना नको आहे त्यांनी उभे राहावे असे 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 सांगितलं असेच असे सांगितले ग्रामस्थांना सांगितले असता सदर खाली खाली बसलेली संख्या जास्त असल्याने सदर ठराव हा म्हणजे स्थळाच्या वाघाच्या आखाड्यावर पाईपलाईन देण्याचा ठराव बहुमताने मंजूर झालेला आहे.
एक मिनिट, टाळ्या वाजू नका. आपल्याला हा ठराव लिहून घेऊन जायचंय, आरडाओरडा करू नका. लिहून घेऊन जायचा लगेच.
यावेळी तंटामुक्तीचे अध्यक्ष इंद्रभान पेरणे, स्वाती धसाळ, रेखा कटारे, बापूसाहेब लोखंडे, माजी सदस्य मल्हारी लोखंडे, यमुना भालेराव यांच्यासह दोन्ही गावांचे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सी चोवीस ताससाठी प्रतिनिधी गणेश नेहे, राहुरी.